आम्ही पैसे देतो मार्केट कमिटीला, सगळे पैसे देतो आम्ही.
गेल्या तीन सोमवारपासून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना
आमच्या दारात माणूस आला पाहिजे का व्यापारी यांच्या दारात गेला पाहिजे?
गेल्या तीन सोमवारपासून बाजार समिती शेतकऱ्यांना आणि व्यापार
जनावरांना इयर टॅगिंग नसल्याने सोमवारी कोपरगाव शहरातील जनावरांच्या आठवडे बाजारात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी गेट लावून घेत फक्त इयर टॅगिंग असलेल्या जनावरांना प्रवेश दिला. मोठ्या प्रमाणात जनावरांना इयर टॅगिंग नसल्याने आणि त्यांना आज प्रवेश दिला नसल्याने कोपरगाव बैल बाजाराच्या दोन्ही गेटवरती वाहतुकीची मोठी कोंडी झाली होती. यावेळी काही काळ गोंधळ उडाला आणि पशु मालक आणि बाजार समितीच्या अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. बराच काळ गोंधळ चालल्याने आणि पशु मालक आक्रमक झाल्याने बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी माघार घेत टॅग नसलेल्या जनावरांना देखील प्रवेश दिला आहे. मात्र शासनाच्या नियमानुसार पशूंना इयर टॅगिंग करणे बंधनकारक असून पुढील आठवड्यापासून इयर टॅगिंग नसलेल्या जनावरांना प्रवेश दिला जाणार नाही, असे बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. तसेच पशुमालकांनी आपल्याजवळचे पशु वैद्यकीय केंद्रावरती जाऊन पशूंना टॅग करून घ्यावे, असे आवाहन पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केले आहे.
पाहू गो पाहू.
शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी करायचं काम बाजार समितीचं आहे.
शासनाचा काय करतो? शासनाचा माणूस आमच्या दारात नाही. आम्ही पैसे देतो मार्केट कमिटीला, सगळे पैसे देतो आम्ही.
गेल्या तीन सोमवारपासून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना
आमच्या दारात माणूस आला पाहिजे का व्यापारी यांच्या दारात गेला पाहिजे?
गेल्या तीन सोमवारपासून बाजार समिती शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सूचना देते मी, एअर टॅगिंग करा म्हणून.
आम्ही व्यापार करणार का तुम्हाला पैसे द्यायचे का टॅगिंग करणार आम्ही? हप्त्याला दहा बारा म्हशी आम्ही आणून विकतो आणि तुम्ही आम्हाला दारात काढता. तुम्ही तुम्ही मार्केट कमिटीचा नियम लावत्या.
एअर टॅगिंग असल्याशिवाय बाजारात जनावर सोडले जाणार नाही.
काय गोंधळ उडाला, नेमकं कशामुळे झालं?
मी नानासाहेब रणशूर, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती कोपरगाव. कोपरगाव बाजार समितीच्या अंतर्गत दर सोमवारी जनावरे बाजार भरत असतो. या जनावरे बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गाय, म्हशी व इतर जनावरे येत असतात. महाराष्ट्र शासनाने फेब्रुवारी महिन्यामध्ये एक निर्णय काढलेला आहे. त्या शासन निर्णयानुसार बाजार समितीमध्ये जनावरे विक्रीसाठी आणताना त्या सर्व जनावरांना इयर टॅगिंग करणे गरजेचे आहे. ज्या जनावरांना इयर टॅगिंग आहे अशाच जनावरांना बाजार समितीच्या जनावरे बाजारामध्ये प्रवेश दिला जातो. ज्या जनावरांना इयर टॅगिंग केलेले नाही त्या जनावरांना बाजाराच्या आवारात प्रवेश दिला जात नाही. गेल्या एक जूनपासून आम्ही शेतकरी आणि व्यापारी यांच्यासाठी बाजार समितीच्या आवारामध्ये फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत. त्याचप्रमाणे अलाउन्सिंग देखील केली जाते. तर शेतकऱ्यांनी जे आहे ते आपल्या सर्व पशुधनाला इयर टॅगिंग करून घ्यावे. बाजार समितीने आज रोजी मोठ्या प्रमाणात गेट बंद केले असता इयर टॅगिंग न केलेले जनावर आढळून आल्यामुळे अडचण तयार झाली. तरी सर्व शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी इयर टॅगिंग केलेले जनावर जे आहे जनावरांना इयर टॅगिंग करून घ्यावे. धन्यवाद.
या ठिकाणी पशुसंवर्धन अधिकारी उपस्थित करून त्यांना एअर टॅगिंग करता येणार
पशुसंवर्धन अधिकारी त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे कोपरगाव तालुक्यापुरते मर्यादित आहे, परंतु या ठिकाणी वैजापूर, औरंगाबाद, इतर बाहेरच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात जनावरं येतात आणि त्या जनावरांचं इयर टॅगिंग झालेले नाही, त्यामुळे ती अडचण येते.
मी डॉक्टर डी पी दहे, पशुवैद्यकीय अधिकारी, कोपरगाव. आपल्याकडं जनावरांचा आठवडा बाजार सोमवारी या दिवशी भरत असतो. इथं म्हशी, गाई असे वेगवेगळे जनावरं येत असतात. परंतु आज शासनाने म आपल्याकडं नॅशनल पशुधन ॲप हे ॲप जे आणलेलं आहे, त्याच्यावर प्रत्येक पशुपालकाने त्याची स्वतःची नोंदणी करणं अनिवार्य आहे. ती नोंदणी करत असताना त्याचा आधार कार्ड, त्याचा फोन नंबर हा तो लिंक केला जातो नॅशनल पशुधन ॲपवर. त्याच्यानंतर त्याच्याकडे असलेली जी जनावरं आहेत त्यांना टॅगिंग करून बारा अंकी टॅग आहे, तो टॅग मारून त्या जनावराचा फोटो घेतला जातो आणि तो फोटोसुद्धा ऑनलाईन लिंक केला जातो. म्हणजे प्रत्येक जनावर जे मालकाकडं जेवढी जनावरं असतील तेवढी ती आपल्याला ऑनलाईन दिसतात. आणि ही जनावरं त्यांनी त्याच्याकडे ठेवली किंवा विकली एखादं जनावर, ते जनावर विकल्यानंतर सुद्धा त्या टॅगनुसार त्याचं जनावर नंतर दुसऱ्या माणसाने घेतल्यानंतर त्याच्याकडे ऑनलाईन ते ट्रान्सफर होऊ शकतं. म्हणून आपल्याकडं ज फेब्रुवारीपासूनच जी आर प्रमाणे आपल्या बाजारांना सुद्धा सक्ती केलेली आहे की फक्त टॅगच्याच जनावरांचं खरेदी विक्री झाली पाहिजे. त्यासाठी आपण इथं तीन बाजार इथं लोकांना, सर्व शेतकऱ्यांना, दलाल असतील, व्यापारी असतील, त्यांचं प्रबोधन करण्यासाठी इथं गाडी फिरवली, प्रपोगंडा केला आणि सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की प्रत्येकाने टॅग असलेलेच जनावरं खरेदी करावं आणि विकावं, म्हणजे जेणेकरून ही जी गोष्ट आहे संपूर्ण जनावरं टॅग असलेलीच असतील आणि आपल्याला कुठलंही जनावर काही चोरी झालं किंवा कुणाचं जनावराचा काही प्रॉब्लेम झाला ते लवकरात लवकर आपल्याला त्याचा शोध घेता येईल. आणि त्याची नोंदणी अधिकृत असल्यामुळं आमच्याकडेही आमच्या कार्यक्षेत्रात किती जनावर आहे याचं फिक्स टॅली होऊन मार्केट कमिटीलाही त्याचं सोपं जाईल आणि सर्वांना त्याचं सोयीचं येईल. त्याला थोडा वेळ लागणार आहे म्हणून आपण दोन तीन आठवडे लोकांना वेळ दिलेला होता. आज आम्ही सक्तीचं केलं, परंतु आजही लोक लोकांनी बळजबरी करून गेट तोडायचा प्रयत्न केला. मार्केट कमिटीचे सर्व कर्मचारी, अधिकारी इथं उभे उपस्थित होते. आम्ही सर्व तालुक्याचे पशुधन विकास अधिकारी असतील किंवा आमचे पशुसंवर्धनाचे सर्वच मॅडम असतील, सर्व इथं आले होते, तांबे साहेब आहेत. परंतु सगळ्यांना आम्ही आजही तेच सांगतोय की सगळ्यांना आवाहन करतो या याच्यातून की आपल्याकडे असलेले पशुधन आहे त्याचं ऑनलाईन टॅगिंग करून घ्या, नसेल तर लगेच त्या त्या दवाखान्यामध्ये ज्या कार्यक्षेत्रात तुमचा दवाखाना, जे दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात तुमचं गाव असेल, घर असेल, त्यांच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचे जनावर ऑनलाईन करून घ्या, म्हणजे हे त्रास होणार नाही. धन्यवाद.